नवी मुंबई महानगरपालिकेच्या बेलापूर विभागातील शहाबाज गावातील फक्त 10 वर्षे जुनी अनधिकृत इमारत 27 जुलै 2024 रोजी पहाटे कोसळली होती. सदर दुर्घटनेत 3 जणांचा जागीच मृत्यू झाला होता. तर या बेकायदा इमारतीचा विकासक महेश कुंभार व जमीन मालक शरद वाघमारे यांच्यावर NRI police स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 100 अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे वृत्त होते. परंतु त्यावेळी ते दोघेही फरार होते. तदनंतर या दोघांना पोलिसांनी अटक केली की नाही किंवा ते दोघे अद्यापही फरार आहेत याबाबत नवी मुंबई पोलिसांनी कोणत्याही प्रकारचा खुलासा सार्वजनिक व्यासपीठावर अद्यापही केलेला नाही. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून अनधिकृत व बेकायदेशीर इमारत बांधणाऱ्या माफियांना आणि या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या 3 निष्पापांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होणार की नाही असा यक्ष प्रश्न जनसामान्य नवी मुंबईकरांच्या मनात निर्माण झाला आहे. पालिका प्रशासनासाठी सुदीप घोलप यांचा स्पेशल रिपोर्ट, नवी मुंबई.